सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही झोपेतून उठते तर घड्याळाकडे बघून ती डचकावून बाहेर येते. तर इकडे बाहेर अक्षय हा सगळ्यांना नाश्ता वाढत असतो. तर ते बघून इकडे रमा अक्षयला सांगते की का केलं तुम्ही हे सगळं, मी केलं असतं ना. तर आईजी सांगते की म्हणजे आज पण उपाशी ठेवायचं होतं का आम्हाला? तर रमा सांगते की आईजी मी येणार होते. तर आईजी सांगतात की पण तू आली तर नाही ना, म्हणून हे सगळं अक्षयला करावं लागलं. तर अक्षय अक्षय सांगतो की हो, पण मी ती जबाबदारी उचलली तर काय झालं एवढं? रमा अक्षय काय वाहिली आहे का? जर तिने एक जबाबदारी उचलली असेल तर मी दुसरी उचलतो. तर इकडे अक्षय हा रमाला सांगतो की आणि रमा मी तुला सांगतो, हे आई बनणं ना खूप कठीण असतं, पण तू ती जबाबदारी घेतली आहे ना म्हणजे तू नीटच ती घालवशील. तर इकडे ते ऐकून रमाला आनंद होतो. तर तेवढ्यात रमाकांत तिथे येतो आणि तो अर्थाला तिच्याकडे देतो. तर अक्षय सांगतो की आता तू अर्थाला घेऊनच इथे नाश्ता करायला बस. तर अक्षय तिला नाश्ता वाढतो आणि तिला घास पण भरवतो. तर ते बघून इकडे शशिकांत मनातल्या मनात म्हणतो की बाद झालं अक्षय, आता काय बायकोचा शेला बनतो का? बायकोसारखंच आता मुलाधुनांचे डायपर बदलत बस, काय चाललंय रे तुझं? तर इकडे सीमा ही अक्षयकडे येते आणि त्याला बोलते की रमा कुठे, तिला पण बोलव आणि इथे बसून घ्या. तर तिथे रमा येऊन ते दोघांना बसवते आणि सीमा ही त्यांची नजर काढते. तर तिला बघून इकडे अक्षय सांगतो की अरे नजर बिजर काढायची काही गरज नाही आहे. तर सीमा सांगते की गरज नाही आहे म्हणजे तू किती विचार करतो माझ्या रमाचा, तिचा किती काळजी घेतो. तर अक्षय सांगतो की असं काही नाही आहे, मी फक्त माझा जो त्याची पण नवऱ्याची पण काही जबाबदारी आहे तीच पेलतोय मी. तर रमा सीमा सांगते की तसं नाही आहे, तो तुझा मोठेपणा आहे, थांब मी हे फेकून आले. ते बोलून ती तिथून निघून जाते. तर इकडे रमा अक्षयला बोलते की एवढं बिंदासपणे कशाला खाऊ घालायचं सगळ्यांपुढे, ते कसं वाटलं असतं. तर अक्षय बोलतो की एवढं काय आहे त्याच्यात, उलट जे त्यांनी नाही केलं ते मी करून दाखवलं, त्यांच्या डोक्यातही काही प्रकाश पडेल ना. तर इकडे तेवढ्यात तिथे येते आणि ती बोलते की मला ना आता ते एवढं सगळं तुझं लाड बघून मला तुझ्यावर सगळ्यांवर प्रेम येतं यार, म्हणजे जसं तुम्ही अर्थाच्या पाप्या आणि त्याची गालगुच्छ घेते तसेच मला तुमचे पण घेऊशी वाटतंय. पण अक्षय तू आता खूप चांगला बाबा होतोय, तर रमा तू पण खूप चांगली जबाबदारी पेलतीये. तर ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की तू प्लीज मला असं बाबा वगैरे काही बोलू नको, कारण हे एकटीला रमाला काही पेलत नाही ना, म्हणून मी जस्ट तिची मदत करतो. तर इकडे सीमा सांगते की ते पण तू नीट करशीलच, ते पण तू होणारच आहे, तू फक्त वेट कर. तर इकडे सीमा सांगते की पण थांब ना, मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे, मी आणतेच तुम्हाला. तर इकडे सीमा निघून जाते. तर इकडे ती गेल्यानंतर रमा सांगते तुम्हाला एक सांगू, तुम्ही सकाळी सगळ्यांसोबत माझ्या पुढे समोरे सगळ्यांपुढे माझ्या शेजारी आणि खंबीरपणे उभा राहिलं ना, ते बघून मला खूप भारी वाटलं. तर अक्षय सांगतो की मी तुझ्यासोबत कायम उभा राहणार आहे, कारण मी तुझी तडजोड पाहिली आहे रमा, तू कशी बाळाला वाढवण्यासाठी पुस्तकं वाचते, जे काम तू नाही करत मग ते तू करते, म्हणून त्याचं मला कौतुक तर येणारच ना. तिकडे रमा अक्षयला सांगते की आपण जर एकदा ती जबाबदारी घेतली ना मग ती कशीही करून आपण ती नीट पार पाडायची, पण ती जेव्हा मोठी होईल ना तेव्हा तिचे सगळेच निर्णय आपल्या हातात नसणार आहे. तर अक्षय सांगतो की हो, म्हणूनच तुला सांगत होतो की तू आई पण नको घेऊ पण. तर रमा सांगते की पण काय, तर अक्षय सांगतो की पण मला ही तुझी जबाबदारी आणि तुझा हा निर्णय बिलकुल आवडला आहे, एकदम बरोबर निर्णय घेतलाय तू, कारण अभ्याची ती अवस्था बघून मला असं वाटतं की ती अर्थाची तरी काय चुकी आहे यामध्ये. तर रमा सांगते की म्हणूनच मी तुम्हाला बोलले होते की आपण हिची जबाबदारी घेऊयात. तर अक्षय सांगतो की म्हणूनच मी तुझ्यासोबत आता राहण्याची निर्णय घेतलाय. तर ते ऐकून इकडे रमाला खूप आनंद होतो. तर इकडे लगेच रमा त्याला किस देते. तर ते ऐकून लगेच इकडे अक्षय तिला मिठीत घेतो. तर तेवढ्यात तिथे सीमा येते. तर सीमा ते बघते. तर इकडे ती बोलते की जाऊ का मी? तर अक्षय सांगतो की नाही नाही आम्ही बसतो, चल तू देते. तर इकडे सीमा तो शिरा त्यांना भरवते आणि बोलते की इथेच ठेवते आणि तुमचा संसार देखील असा सगळ्या ह्या शिऱ्यासारखा गोड होऊ दे. इकडे सीमा सांगते की आता जसं रमाने तर जबाबदारी घेतली ती तर बनली आई, पण अक्षय तुझं काय, तू तर बाबा होणार आहे का, म्हणजे झाला आहे तर पण मग त्याची जबाबदारी पण तुला पेलावं लागेल ना. तर तेवढ्यात तिथे अर्था उठते. तर रमा सांगते की आता करा तुमची मज्जा सुरू झाली. तर इकडे सीमा देखील बोलते की आता खरी मज्जा येईल तुझी, कर काम. तर लगेच अक्षय तिथे जातो आणि तिला बोलतो की हा उठली ती. तर रमा सांगते की हो मग घ्या ना. तर अक्षय तिला बोलतो की हा कसं घ्यायचं ते मग. तर अक्षय तिला घेतो. तर इकडे रमा बोलते की तुम्हाला घेताच येत नाही, कसली मान पकडली, तिला खाली ठेवा इथे. तर खाली ठेवणार तर इकडे तेवढंच सीमा सांगते की असं डायरेक्ट खाली नाही ठेवायचं, आधी रबर ठेवायचं, त्याच्यानंतर दुपटे आणि मग बाळावर ठेवायचं, म्हणजे ती सू केली ना म्हणजे ती बाळाला पण त्रास होत नाही त्याचा. तर अक्षय बाळ खाली ठेवतं. तर इकडे ती बोलते की मान बघा. तर अक्षय सांगतो की हो कळतं मला. तर इकडे अक्षयला कॉल येतो. तर अक्षय बोलतो की आता पुढचं रमा कर, मला कॉल आला आहे म्हणून मी जाऊन येतो. तर इकडे सीमा तो मोबाईल घेते आणि बोलते की नाही नाही अजून हे नीट काम नाही केलेलं, तू अर्धवटच काम आहे. तर तिथे रमा ही त्याच्या बाळाचे दोन तक्ते एका एका साईडला लावते. तर सीमा सांगते हे दोन तक्के लावायचे म्हणजे बाळ जर पडणारही नाही आणि तिला त्रासही होणार नाही, समजलं. तर आता हा मोबाईल घे आणि जा तुझ्या कामाला. तर अक्षय सांगतो की म्हणजे मला आत्ता समजलं एक मोबाईल घेण्यासाठी मला किती काही काम करावं लागतील. तर सीमा सांगते हो मग बाळ सांभाळणं काही खायची पेन नाही आहे. तर तिथून अक्षय गेल्यानंतर इकडे रमा सीमाला सांगते की कशाला त्यांना त्रास देत आहे, कारण त्यांना ही जबाबदारी नाही उचलता येणार म्हणून मी जबाबदारी उचलते ती, आणि मला कंटाळा पण नाही आहे तिला सांभाळायला. तर सीमा सांगते की हो अगं पण घेऊ देत ना थोडी जबाबदारी, त्याला पण थोडं काहीतरी समजेल. तर रमा त्याला सांगते की पण त्यांना ही जबाबदारी उचलता येईल का? तर इकडे सीमा सांगते की उचलता येईल आणि त्याला ती उचलायला हवी आहे. तर इकडे रमा सांगते तर इकडे हो ते तर येईल त्यांना. तर इकडे सीमा सांगते की मी तुला एवढं सगळं सांगते आहे कारण जी आम्ही चूक केली ना मागच्या पिढीत ती चूक तुम्ही नको करायला, कारण आम्ही मागच्या वेळेस सगळे समजत होतो की सगळं लहान बालाचं हे मुलींनी म्हणजे बायकांनीच बघायचं, स्वयंपाकही देखील त्यांनीच बघायचं, घरही त्यांनीच सांभाळायचं. पुरुषांचं काम काय होतं फक्त त्यांनी बाहेर जायचं आणि पैसे कमवून आणायचे. आणि आता त्यांचं तरी काय काम राहिलं नंतर फक्त मुलांना जर कमी मार्क पडले तर त्याच्यावर फक्त छडी दाखवायची म्हणजे ते थरथर कापायचे. म्हणजे हे झालं आता माझ्या पिढीतले कामं.
त्याच्या आधीतल्या पिढीची गंमत वाटते मला, कारण त्यांना ना पुरुषांना एवढंसुद्धा माहिती नव्हतं की त्यांना किती मुलं झाली ते. मग ही तर गोष्ट लांबच राहिली ना. पण आधीतल्या घरातले ना खूप मोठी फॅमिली असायची त्यांची, म्हणजे आपलं पण तसंच कुटुंब आहे, पण त्यांचं कुटुंब खूप मोठं असायचं. म्हणजे असे सगळे एकत्र मुलंही वाढत असायची आणि एकत्र ही बाया सगळ्या आया ह्या एकामेकाच्या खांद्यावर खांदा देऊन सगळ्या मोठ्या व्हायच्या. पण अक्षयला ह्या सगळ्याचा त्रास नाही हो म्हणून मी त्याला ही सगळी जबाबदारी सांग करायला लावते आणि जाऊ दे, करेल तू हे सगळं. तर इकडे रमा सांगते की बरोबर आहे तुमचं एकदम, मलाही खूप आवडलं आई. तर इकडे सीमा सांगते की बरोबर आहे ना, मग ते हे आता सगळे बोलतात ना की स्त्री पुरुष समाज, मग हे जेव्हा बाळ झालं तेव्हा का नाही दाखवत? तर इकडे रमा सांगते की आई तुमचे किती विचार चांगले आहेत हो, मला ते विचार बघून ना खूप चांगलं वाटतं. तर इकडे रमा तिला एक विचारते की पण तुम्ही एवढी जबाबदारी घेतात, तुम्ही एवढे सगळं चांगलं करतात, तरी देखील तुम्ही एवढं का सहन करतात? तर ते ऐकून इकडे सीमाला धक्का बसतो आणि ती बोलते आत्ता हे बोलायची काही गरज होती का इथे? पण जे चुका मी केल्या आहेत ना त्या तू नाही करायच्या आणि अक्षय तर बिलकुल करणार नाही. तर तेवढ्यात मागून अक्षय तिथे येतो आणि तो बोलतो की काय नाही करणार मी, मी करू शकतो त्या सगळं, पण तिचं रुपटं बदलू शकतो आणि ज्या स्त्री बाळाला वाढवण्याचा आनंद घेतात ना तो मला पण घ्यायचा आहे. म्हणजे की आपल्या अर्थाचं पहिलं पाऊल हे कसं असेल, तिची ती बोबडं बोलणं, मला ते सगळं आनंद घ्यायचा आहे तिचा. तर इकडे आनंद हा जोराजोरात दरवाजा वाजवत असतो आणि बोलतो की जान्हवी दरवाजा उघड यार. तर तिथे रमाकांत येतो आणि तो बोलतो अरे एवढा जोराजोरात का आवाज करतोय, काय झालंय? तर रमाकांत बोलतो की आणि सगळा खाली आवाज येतोय. तर इकडे आनंद सांगतो की हो अरे पण ही बघ ना जान्हवी दारच नाही उघडते. तर तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि तो बोलतो की काय झालं रे? तर आनंद सांगतो अरे बघ ना ती जान्हवी दरवाजाच नाही उघडते. तर रमाकांत सांगतो की झोपली असेल मग ती. तर आनंद सांगतो की नाही रे. तर रमाकांत सांगतो म्हणजे तुमचे भांडण झाले का? तर इकडे अक्षय सांगतो की आपण एक काम करूया, दरवाजा तोडूया. तर आनंद सांगतो की नको रे, आपण त्याच्यापेक्षा हाक मारलेली बरी आहे. तर इकडे रमाकांत सांगतो काय नाही, आपल्याला दरवाजा तोडावा लागेल. तर इकडे ते दरवाजा तोडतात तर तेवढ्यात जान्हवी येते आणि जान्हवी बोलते की अरे काय आहे हे? तर इकडे लगेच जीवात जीव आल्यासारखं इकडे आनंद सांगतो की अरे तुला काही समजतं का, आम्ही कवाचा दरवाजा उघडतोय, तू का नाही उघडलं ते, मला इथे टेन्शन आलं होतं ना. तर रमाकांत सांगतो अरे याचा प्राण तर फार कंठाशी आला होता जर तू दरवाजा नसता उघडला तर. तर इकडे जान्हवी सांगते की अरे काय चाललंय तुझं, मी तर इथे हेडफोन घालत झुम्मा करत होते. तर ते ऐकून इकडे आनंद सांगतो तू नक्की झुम्माच करत होती ना, कारण काही दिवस झाले तुझ्या डोक्यात खूप भलती सरती विचार येते, ते बघून फक्त तू काही करू नको. तर जान्हवी सांगते की तुला सोडून तसं कसं काही करू शकते. तर ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की आम्ही खाली आहोत, तुम्ही कंटिन्यू करा, आम्ही निघून जातो. तर ते निघून गेल्यानंतर इकडे आनंद सांगतो की डोकं फिरलंय जानू तुझं. तर इकडे लगेच आनंद सांगतो की तू नक्की तेच करत होती ना. तर इकडे जान्हवी सांगते कशाला डिस्टर्ब करतोय मला, माझा अजून एक सेक्शन बाकी आहे, तू जा बरं इथनं. आणि ती दरवाजा लावून घेते. तर इकडे देवाच्या पाया पडत इकडे आनंद सांगतो की वाचव आता हिला. तर इकडे शशिकांतने अभिला हे बारमध्ये आणलेलं असतं. तर दारू पित असताना शशिकांत सांगतो की तुला माहिती आहे का, आपल्या घरात आरती गेल्यापासून ना कोणालाच काही वाटत नाही आहे, म्हणूनच आता त्या जबाबदारी सगळी त्या रमा आणि अक्षयने घेतली आहे. पण आता त्या अर्थाला कोण सांगणार नाही आहे की ही आरती तिची आई होती म्हणून. त्या आरतीने किती त्रास घेतला होता बाळ होण्यासाठी, पण आता ते हे काहीच नाही होणार. म्हणजे आता रमा आई झाली आणि अक्षय बाप, तर इकडे तुला काही समजतं का अभि? तर अभि बोलतो की मला काही नाही करायचं काका, सोडून द्या ते बाळाचं. तर मी त्या बाळाकडे बघितलं ना तर मला आठ तिची आठवण येते आणि हा विचार येतो की तिने फक्त बाळासाठी वाचवण्यासाठी तिने तिचा जीव दिला. जर अक्षय आणि रमा तिला सांभाळत असते ते सांभाळू दे, मला काही नाही करायचं. अरे असं काय बोलतो, पण त्याच्या पुढं तिने तुझं नावही पुढे लावलं नाही तर मग पण आरतीच्या आत्म्याला कसं वाटेल रे, तू असं नको वागू म्हणून. तर इकडे लगेच ते ऐकून इकडे अभिला धक्का बसतो. तर इकडे रात्री दारू पिऊन अभि हा घरी आलेला असतो. तर इकडे अक्षयच्या हातात बाळ बघून अभि सांगतो की वा, आता तू माझी जबाबदारी तू पेलतोय का? तर इकडे अक्षय सांगतो की म्हणजे आता ते तू करायला हवं, आता जाऊ दे, ते मीच करतोय, आता तुला त्याची अक्कल नाही आली अजून. तर इकडे तो बोलतो की मग दे माझ्याकडे. तर इकडे अक्षय देणार तेवढं तिकडे रमा बोलते की तुम्ही याला अशा अवस्थेत नका घेऊ, तुम्ही जेव्हा शुद्धीत येशाल ना तेव्हा घ्या. तर ती बाळाला घेऊन आतमध्ये जाते. तर इकडे जोराजोरात अभि सांगतो की दरवाजा उघड, ए ते तुझं बाळ नाही आहे, ते माझं आहे, दे इकडे. तर इकडे लगेच रमा सांगते की नाही देणार, जेव्हा तुम्ही नीट सकाळी येशाल ना तेव्हा मी तुम्हाला देईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.